महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांनी जेव्हा Uddhav Thackeray यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान रचायला सुरुवात केली, एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही उठाव केला. या सगळ्या गोष्टी होत असतानाच ज्या मुद्द्यांवरती बाहेर पडले तो मुद्दा होता काँग्रेससोबतची युती. काँग्रेससोबतची युती असताना एकनाथ शिंदे खुद्द अतिशय महत्त्वाचं मंत्रिमंडळातील जे खातं आहे ते खातं म्हणजेच नगर विकास खातं हे त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची युती झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. रा ठाकरेंवरती आरोप करत असतानाच भाजपचे वेगवेगळे पिलावळ आता पुढे येत आहेत. आजच्या दिवसभरातील मुंबईतील महत्त्वाच्या बातम्या आपण बघूया. एकनाथ शिंदे यांनी थेट आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक तातडीची बोलावली. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळताना बघायला मिळत आहे. त्याचबरोबर ती मंत्रिमंडळ बैठक आणि शिंदेंची बैठकही पार पडली. शिंदेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना थेट सूचना दिलेल्या आहेत. एकंदरीत बघता दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे शिंदे गटाची मात्र चांगलीच दमछाक होताना दिसत आहे. मात्र याच शिंदे गटाने अमित ठाकरेचा पराभव केल्याचं मनसेचे कार्यकर्ते बोलताना दिसत आहेत. याच गोष्टीचा विचार करून Raj Thackeray यांनी भारतीय जनता पक्षासोबत आता जाणार नाही यासाठी त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट पुन्हा एकदा राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी तडजोड करण्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray यांच्या विरोधात कोणीही स्टेटमेंट देऊ नका, एकनाथ शिंदे यांनी कडक शब्दामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे राज ठाकरेंकडून एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा अपेक्षा आहेत की Raj Thackeray आपल्या भावाला सोडून पुन्हा एकदा माझ्याकडे येतील. त्यांनी कधी विचारही केला नव्हता की दोन्ही बंधू एकत्र येतील आणि आम्हाला अडचण होईल. अशातच आता ठाकरेंच्या सेनेवरती टीका करत असताना भाजपने सुद्धा Raj Thackeray यांच्यावरती बोलण्याची टाळाटाळ सुरुवात केलेली आहे. तर अजित पवार यांनी सुरुवातीपासून सेफ गेम घेतलेला आहे. दोन बंधू एकत्र असतील तर ती मला अडचण नाही, सगळ्यांचं कुटुंब एकत्र राहावं अशी त्यांची भूमिका त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे त्यांची बाजू या ठिकाणी सेफ झोन आहे. मुंबईमधल्या अतिशय महत्त्वाच्या आजच्या घडामोडी. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातील नेते चोंबाळत असतानाच Raj Thackeray यांच्या विरोधातील महाराष्ट्राच्या बाहेरचे नेते मात्र उबड परखड मत व्यक्त करताना दिसत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भाजप Uddhav Thackeray ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे चांगलीच अडचण निर्माण झालेली आहे. तर भारतीय जनता पक्षाला हा एक नवी मुंबई, मुंबई, ठाणे अतिशय महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दोन बंधू एकत्र आल्याने चांगलीच अडचण झालेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.